अध्ययन निष्पत्ती 027102. द्विमितीय आकार ओळखतात. त्रिमितीय आकार ओळखून त्यांची नावे सांगतात. इयत्ता दुसरी, विषय गणित, पाठ चला ओळखूया भौमितिक आकार. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीमध्ये तुम्ही वेगवेगळे भौमितिक आकार शिकलेला आहात. त्या आकारावर आधारित ई चाचणी आपण आज पाहणार आहोत. यामध्ये वेगवेगळे आकार आहेत, काही आकार नवीनही आहेत. चला तर पाहूया ई चाचणी. प्रश्न पहिला, विक्स गोळीचा आकार खालीलपैकी कोणता? पर्याय क्रमांक 1 आयत, पर्याय क्रमांक 2 चौरस, पर्याय क्रमांक 3 त्रिकोण, पर्याय क्रमांक 4 चौकोन. आणि अचूक उत्तर आहे त्रिकोण. प्रश्न दुसरा, चित्रातील वस्तूचा आकार कोणता? पर्याय क्रमांक 1 दंडगोल, 2 शंकू, 3 आयत, 4 इष्टिका चित्ती. आणि अचूक उत्तर आहे शंकू. प्रश्न तिसरा, चित्रातील वस्तूचा आकार कोणता? पर्याय 1 चौरस, 2 त्रिकोण, 3 वर्तुळ आणि पर्याय क्रमांक 4 दंडगोल. आणि अचूक उत्तर आहे चौरस. प्रश्न चौथा, 3 बाजू आणि 3 कोन असणाऱ्या आकृतीला काय म्हणतात? पर्याय क्रमांक 1 आयत, 2 त्रिकोण, 3 चौरस, 4 वर्तुळ. आणि अचूक उत्तर आहे त्रिकोण. प्रश्न पाचवा, बॉलचा आकार खालीलपैकी कोणता? पर्याय क्रमांक 1 वर्तुळ, 2 दंडगोल, 3 चौरस, 4 शंकू.
आणि अचूक उत्तर आहे वर्तुळ. प्रश्न सहावा, चित्रातील उशीचा आकार ओळखा. पर्याय क्रमांक 1 शंकू, 2 दंडगोल, 3 आयत, पर्याय क्रमांक 4 चौरस. अचूक उत्तर आहे चौरस. प्रश्न सातवा, खालीलपैकी दंडगोल आकाराचे काय असते? पर्याय क्रमांक 1 पतंग, 2 घागर, 3 बाटली, 4 दप्तर. आणि अचूक उत्तर आहे बाटली. प्रश्न आठवा, या आकृतीला किती कडा असतात? पर्याय क्रमांक 1 13, 2 14, 3 12, 4 15. आणि अचूक उत्तर आहे 12. प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी पर्यायातील अचूक जोडी ओळखा. 1 शंकू, 2 वर्तुळ, 3 दंडगोल, 4 घन. आणि अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 घन. प्रश्न दहावा, खालीलपैकी कोणत्या वस्तू घसरतील? पर्याय क्रमांक 1 लाटणे, 2 पुस्तक, 3 चेंडू, 4 संत्री. अचूक उत्तर आहे पुस्तक. शिक्षकाचे नाव श्रीमती Saroja Potdar. शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माचनूर, UDISE 273604501, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद.